पाहायला गेलं तर तसे पराठ्याचे खूप सगळे प्रकार आहेत, पण बनवायला सोपा आणि खायला टेस्टी असा तो आलू पराठा. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्या लाडक्या Marathwada Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपल्या मराठवाडा किचनमध्ये अगदी कमीत कमी साहित्यात, कमीत कमी वेळात आणि पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट असा बनणारा आलू पराठा आपण बनवत आहोत. पराठे जर बनवायचे म्हणले तर जितपत आपण कणिक, मैदा, तुम्ही जो काही रवा वापरत आहात तितपतच आपल्याला ते सारण सुद्धा वापरता आलं पाहिजे. तुम्ही जर सारण भरपूर प्रमाणात वापरलं ना तरच पराठा सुद्धा खाण्यासाठी छान लागतो. तर इथं बघा, याच पद्धतीने अगदी सोप्या सोप्या पद्धतीने मी आज आलू पराठे कसे बनवायचे ते तुम्हाला सांगितलेलं आहे. मैत्रिणींनो, recipe ला सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्ही जर नवीन असाल, आपल्या चॅनलला आणखी तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुमच्यापर्यंत आपल्या मराठवाडा किचनमध्ये ज्या रोज नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बनतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही सुद्धा घरी त्याचा आस्वाद घेऊ शकताय. चला मग आता वेळ न घालवता लगेच आपण recipe ला सुरुवात करूया.
पराठा बनवण्यासाठी इथं आपल्याला सगळ्यात अगोदर घ्यायचा आहे तो म्हणजे बटाटा. तर इथं बघा, एक दोन पाण्यानं एक अर्धा किलो बटाटे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता तुम्हाला पराठे कितपत बनवायचे आहे त्यानुसार तुम्ही बटाटा वापरू शकताय. यामध्ये मी दोन ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. बटाटे म्हणजे उकडण्यापूर्वीच अगोदर स्वच्छ एक दोन पाण्यानं धुवून घ्यायचे आणि नंतरच ते उकडून घ्यायचे. तर इथं बघा, मीडियम साईजच्या गॅसवरती एक दोन शिट्ट्यामध्ये बटाटे आपले मऊसूद असे वाफलून तयार होतात. सुरुवातीला एक पाच मिनिट हाय फ्लेमवरती ठेवा आणि नंतर पाच मिनिट इथं आपल्याला दोन शिट्ट्या होईपर्यंत मीडियम साईजच्या गॅसवरती हे उकडून घ्यायचे आहेत. आता इथं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, त्यासाठी मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीनं इथं मी अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा यामध्ये टाकल्यानंतर पराठे आपले अगदी खुसखुशीत आणि मऊसूद असे चांगले बनतात आणि खाण्यासाठी सुद्धा चांगले व्यवस्थित लागतात. चवीनुसार यामध्ये टाकून घेतलेलं आहे मीठ. यामध्येच पाव चमचा आपण तेल टाकून घेतलेलं आहे. यामध्ये आपण अर्धी वाटी जो मैदा घातलेला आहे त्यामुळे पराठ्याला अजिबात चिरा जात नाहीत किंवा भरपूर असं सारण त्यामध्ये बसलं जातं, पिठाला अगदी चिकटपणा निर्माण होतो आणि हव्या त्या प्रमाणामध्ये आपण यामध्ये सारण म्हणजे घालून पराठा बनवू शकतो. आता थोडं थोडंसं पाणी यामध्ये टाकत हे पूर्ण पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. कोणतीही पीठ मळत असताना एकदम त्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. थोडं थोडंसं पीठ टाकत ते पीठ मळून घ्यायचं. इथं बघा, या पद्धतीने आता आपला कणकेचा पूर्ण म्हणजे गोळा हा तयार झालेला आहे मळून. यावरती एक डिश ठेवून हे मिश्रण आपण साईडला बाजूला ठेवणार आहोत. आता इथं आपल्याला जी पराठ्यामध्ये भाजी म्हणजे सारण बनवायचं आहे त्यासाठी इथं मी एक वाटण बनवून घेणार आहे.
आता या वाटणामध्ये तुम्ही कच्चे शेंगदाणे किंवा मग तीळसुद्धा तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये वापरू शकता. इथे हिरवी मिरची, जिरं, ओवा, कढीपत्ता आणि लसण मी घेतलेला आहे. यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. जाडसर अशी याची भरड आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. या पद्धतीने तुम्ही पाहू शकताय. या पद्धतीने जर तुम्ही पराठ्यामध्ये हे मिश्रण टाकलं तर अतिशय मस्त असं लागतं. आणि तोपर्यंत ती तयारी होईपर्यंत आपले इथं बटाटेसुद्धा उकडून तयार झालेली आहेत. आता तुम्हाला लगेच बटाटे जर सोलून घ्यायचे असतील तर तुम्ही एक पाच मिनिट थंड पाण्यानं सुद्धा हे धुवून घेऊ शकता. इथं मी एक पाच मिनिट साईडला ठेवून असेच व्यवस्थित थंड करून घेतलेले आहेत, म्हणजे आपल्याला सोलताना सुद्धा सोयीचे ठरतात, अजिबात हाताला चटकेसुद्धा बसत नाहीत या पद्धतीनं. आणि यावरती थंड पाणी टाकल्यामुळे बटाटासुद्धा लवकर म्हणजे पटपट असा सोलला जातो. तर बटाटे हे पराठ्यासाठी वापरत असताना मऊसूदच वापरून घ्यायचे आणि अगदी बारीक खिसणीनं खिसून घ्यायचे, अजिबात मॅश करून घ्यायचे नाहीत. जर तुम्ही जाडसर बटाटा ठेवला किंवा नुसता कुस्करून घेतला तर काय होतो, लाटताना म्हणजे व्यवस्थित ते मिश्रण तयार होत नाही आणि खिसणीने जर खिसून घेतलं तर एकसारखं मिश्रण तयार होतं आणि ज्यावेळेस आपण पराठा बनवत असतो त्यावेळेस अजिबात तो फुटलासुद्धा जात नाही. इथं बघा या पद्धतीने अगदी मऊसूद असं ज्या पद्धतीने आपलं पुरण असतं त्या पद्धतीने इथं आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर इथं पूर्ण माझा बटाटा आता बारीक करून झालेला आहे खिसून. आता जी आपल्याला यासाठी सारण बनवायचं आहे त्यासाठी इथं फोडणीची तयारी करायची आहे. त्यासाठी मी इथं एक कढई ठेवलेली आहे गॅसवरती, त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे दोन चमचे तेल. इथं फोडणीसाठी जास्त तेलाचा वापर करायचा नाही, जे आतलं सारण आहे ते पातळ बनू शकतं. आता यामध्ये आपल्याला जिरी मोहरीची फोडणी देऊन घ्यायची आहे. जिरी मोहरीची फोडणी यामध्ये दिल्यामुळे पराठा अतिशय खाण्यासाठी छान असा लागतो. आणि जे आपण वाटण बनवून घेतलं होतं ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे या पद्धतीनं. आता यामध्ये तुम्ही फोडणीमध्ये सुद्धा कढी पत्ता वापरू शकता. आता इथं आपण बारीक करतानाच यामध्ये कढीपत्त्याची पानं थोडीशी टाकून घेतली होती. हे वाटण आता व्यवस्थित आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे, त्यामुळे पराठासुद्धा आपला खाण्यासाठी व्यवस्थित असा लागतो. आता यामध्ये पाव चमचा इथं आपण हळद टाकून घेतलेली आहे आणि चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. परत एकदा हळद आणि मीठ यामध्ये टाकल्यानंतर व्यवस्थित हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे अगदी मंद आचेवर. आणि यामध्येच आता जो आपण वाफलून घेतलेला बटाटा होता बारीक करून खिसून तो आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता ही भाजी किंवा मग हे सारण जास्त काही आपल्याला परतत बसण्याची आवश्यकता लागत नाही, कारण बटाटा हा आपण कसा वाफलून घेतलेला असतो किंवा ही जे परतलेलं साहित्य असतं ते तुम्ही खाली खिसलेल्या बटाट्यामध्ये जरी टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं तरी म्हणजे चालतं.
हे तयार झालेली भाजी किंवा मग सारण फ्रीजमध्ये तुम्ही पूर्वतयारी म्हणून एक चार ते पाच दिवस आरामात टिकतं. ही भाजी तुम्ही सँडविचसाठी सुद्धा वापरू शकता किंवा मग ज्यावेळेस तुम्ही बटाटवडे बनवत असता त्यासाठी सुद्धा ही भाजी तुम्ही वापरू शकता. यामध्ये भरपूर अशी वरून आपण कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. कोथिंबीर अगदी बारीक चिरून यामध्ये टाकून घ्यायची. आता इथं व्यवस्थित आपल्याला हे सगळं मिश्रण हलवून घ्यायचं आहे. गॅस आपण बंद केलेला आहे. नेहमी कोथिंबीर तुम्ही कुठल्याही पदार्थात म्हणजे भाज्यामध्ये टाकल्यानंतर किंवा जे आपण अशी सारणं बनवत असतो त्यामध्ये टाकल्यानंतर गॅस नेहमी बंद करून घ्यायचा. त्यामुळं काय होतं, जो कोथिंबीरीचा फ्लेवर असतो तो मस्त त्याला बसतो आणि एक कोथिंबीरीचा फ्लेवरच त्या पदार्थामध्ये निर्माण होतो. तर इथं आपली तोपर्यंत कणिकसुद्धा व्यवस्थित मळून तयार झालेली आहे आणि सारणसुद्धा आपलं थंड झालेलं आहे. आता इथं बघा, हव्या त्या म्हणजे तुम्हाला जितपत पराठा मोठा किंवा छोटा किंवा मग चौकोनी जर बनवायचा असेल त्या पद्धतीने इथं तुम्ही कणकेचा गोळा घेऊ शकता. मी एक मीडियम साईजचा गोळा इथं कणकेचा घेतलेला आहे आणि त्याला थोडीशी पिठी लावून या पद्धतीने इथं मी याची पारी बनवून घेतलेली आहे. जितपत तुम्ही कणिक घेतलेली आहे तितपतच हे सारण यामध्ये टाकून घ्यायचं. त्यामुळे खाण्यासाठी पराठासुद्धा मस्त आणि चविष्ट असा लागतो. तुम्ही कोणतेही पराठे बनवत असताना त्यामध्ये सारण जर जास्त प्रमाणात वापरलं ना तरच तो पराठासुद्धा खाण्यासाठी व्यवस्थित लागतो. या पद्धतीनं बघा याचं आपण व्यवस्थित असा उंडा बनवून घेतलेला आहे. आता हा पराठ्याचा उंडा लाटत असताना अगदी हलक्याशा हातानं लाटून घ्यायचा. त्यामुळं आतलं जे सारण असतं ते पूर्ण पोळीमध्ये सर्वत्र पसरतं आणि व्यवस्थित असं पराठासुद्धा खाण्यासाठी लागतो. नक्की तुम्ही या पद्धतीनं हा पराठा करून बघा. पहिल्याच प्रयत्नात तुम्ही सुद्धा अगदी परफेक्ट असा बनवाल. तर इथं आपला पराठा लाटून तयार झालेला आहे. प हा पराठा लाटत असताना थोडासा जाडसरच ठेवायचा. त्यामुळं काय होतं म्हणजे तो टम्म असा फुगला पण जातो आणि गुबगुबीत असा तयार होतो. जास्त पातळसर जर लाटला तर तुम्ही अजिबात तो मौसूद असा बनत नाही. तर इथं मी तोपर्यंत एक पॅनसुद्धा गरम करून घेतलेला आहे डोशाचा आणि त्यावरती हा पराठा टाकू टाकून घेतलेला आहे. पराठे भाजत असताना नेहमी ते मंद आचेवर भाजून घ्यायचे, त्यामुळे ते खरपूस भाजले जातात आणि खाण्यासाठी सुद्धा चविष्ट अप्रतिम चवीचे असे लागतात. तर आता आपण यावरती मी तेल थोडंसं सोडून घेतलेलं आहे. तुम्ही बटर, तूप तुमच्या आवडीनुसार किंवा वनस्पती तेल काहीही वापरून हे भाजून घेऊ शकताय.
या पद्धतीनं नक्की एकदा म्हणजे पराठे बनवा आणि आपल्या मराठवाडा किचनला कमेंट करून सांगायला मात्र नक्की विसरू नका की तुमचेसुद्धा पराठे तेवढेच चविष्ट आणि खमंग बनलेले आहेत का. तुम्ही पाहू शकताय कलरसुद्धा याला अतिशय असा म्हणजे छान आलेला आहे आणि खरपूस असा आपला पराठासुद्धा दोन्ही साईडनं भाजून तयार झालेला आहे. तर आता हा भाजलेला पराठा मी एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आता पराठे खाण्याची प्रत्येकाची आवड ही वेगळी वेगळी असते. तर इथं बघा यासोबत मी सॉस, दही किंवा फारजण मग हा पराठा कोशिंबीर, रायता किंवा मग जे लोणचं असतात वेगळी वेगळी त्यासोबतसुद्धा खातात. तर इथं बघा या पद्धतीने तयार झालेले पूर्ण पराठे मी एका डिशमध्ये घेतलेले आहेत. तर तुम्हाला मी दाखवते आतमध्ये सुद्धा भरपूर असं व्यवस्थित सारण यामध्ये आपण भरलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. तर कशी वाटली तुम्हाला मरा म्हणजे मराठवाडा किचनची ही recipe ते मात्र आपल्या मराठवाडा किचनला कमेंट करून सांगा. आणखीन आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुमच्यापर्यंत आपल्या मराठवाडा किचनमधल्या रेसिपीज पोचतील आणि तुम्हीसुद्धा घरी बसून याचा आस्वाद घेऊ शकताय. चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण अशीच पुढील काहीतरी नवीन हटके recipe घेऊन. तोपर्यंत बाय बाय.